Hello, good morning everyone. तर आजची माझी सकाळ थोडीशी लवकर झाली, कारण की आज मला क्लासला जायचं होतं. सो सकाळी सकाळी खाली आले आणि मस्त असा लोगन बाहेर बसलेला होता.
Good morning Logan.
त्याला भेटले आणि एकदम फ्रेश असं वाटलं. त्यानंतर जायचं होतं म्हणून गाडी चार्जिंगला लावली आणि सगळ्यांना माझ्याकडून गुड मॉर्निंग ऑल. सगळ्यांचा दिवस चांगला जावो. त्यानंतर किचनमध्ये येऊन बघते तर काय, मस्तपैकी असं दूध तापत होतं. छान छान असा चहा ठेवायचा होता, पण सगळ्यात आधी म्हटलं चला की आवरून घेऊयात पटापट.
लोगन
तेवढ्यात लोगन येताना दिसला. चाललं होतं त्याचं मस्त मस्त असं हळूहळू डुलत डुलत येणं. मग पोहे बनवायला घेतले. आज बनवायचे होते कडक पोहे, पण ठीक आहे, दोघांनाही लवकर जायचं होतं म्हणून आज म्हटलं की कडक पोहे बनवून देते. कडक पोह्यांसाठी सगळ्यात आधी तर कढई तापायला ठेवली आणि पोहे जे आहेत हे चाळणीने गाळून घेतले तरच त्यांच्यातली जी घाण असते ती निघून जाते आणि मस्तपैकी असे ते छान स्वच्छ सुंदर असे ते निघतात. त्यांच्यातली सगळी घाण ही निघून जाते. सो मी दरवेळेस जे पोहे असतात ते चाळणीने असे गाळून घेत असते. कढईमध्ये तेल टाकलं आणि तेलामध्ये पोहे परतायला टाकले. पोहे टाकले तर ते असे मस्त गरम गरम कढईमध्ये ते कडक होऊन जातात. मध्ये मध्ये लोगनच्या चकरा मारणं चाललंच होतं की ही काय करते सकाळी सकाळी उठून. पोहे आपले कडक झालेले आहेत. त्यानंतर तेल टाकून त्याच्यामध्ये शेंगदाणे परतले आणि हे झाले आपले पोहे रेडी. मग इकडे चहा पण रेडी झाला आणि छान असा सकाळी सकाळी गरम गरम चहा प्यायला भेटलं ना तर सक सकाळ अशी भारी जाते की विचारूच नका. तुमची पण सकाळ ही अशी मस्तच जात असेल गरम गरम चहा पिऊन. तर चला पटापट क्लाससाठी रेडी व्हायचं होतं. मी क्लाससाठी पटापट रेडी झाले आणि जाण्यासाठी निघाले. बॅग घेतली. बॅगेत आज इतकं सामान होतं, पण थोडेसे पोहे पण घेतले खायला तिथे टाइमपास, कारण की मला खूप भूक लागते सकाळी सकाळी. मस्तपैकी असं स्टोल बांधला. स्टोल बांधला ना की चेहऱ्याला धूळ लागत नाही आणि त्यामुळे मग स्टोल बांधणं हे सगळ्यात असं गरजेचं आहे, स्पेशली तर मुलींसाठी. मुलं तर असेच जातात, पण मुलींनी स्टोल बांधला ना तर स्किनची छान अशी केअर होते. चष्मा घालायचं विसरून चालले होते. सो चला आता मी निघते, बाय बाय. दारातच लोगन बसलेला होता, मला गाडी काढायची होती. पटापट असं आवरलं आणि निघाले. सुंदर अशी सकाळ झालेली होती. शांत असं वातावरण होतं. रस्त्यावर कोणीच नव्हतं. सकाळी सकाळी गर्दी नव्हती. क्लासकडे येऊन बघते तर काय क्लास लॉकच. मग थोड्या वेळ वाट बघत बसले, कोण येईल कोण येईल. मग मॅम आल्या, मॅमने डोर ओपन केलं आणि सकाळी सकाळी स्वामींचं असं दर्शन झालं. दिवाळीमुळे मुलांची गर्दी ही कमी होती क्लासमध्ये, सो स्टुडंट्स कमी होते. सो क्लास झाला आणि त्यानंतर मी निघाले घरी जायला.
खूप गर्दी झाली होती रस्त्यावर. नंतर मग राहुलचा फोन आला, राहुल बोलला नाश्ता करायला येते का? मग आम्ही गेलो नाश्ता करायला. त्याची चालली होती मजाक मस्ती. मी नाश्त्याची वाट बघत होते, मला खूप भूक लागलेली होती. आम्ही मागवले होते मी वडा सांबर आणि त्याने मागवले पोहे. सो नाश्ता झाला, मग घरी आले. घरी येऊन बघते तर काय, शिनू मला बघायला येते पटापट पटापट अशी पळत. बघा शिनू कशी येते माझ्याकडे.
काय शिनू?
तिचं म्याव म्याव चालूच असतं सदा आणि कदा. आणि दारात लोगन माझी वाट बघतोय अजून एक मेन म्हणजे. बघा दारातच उभा आहे. आता इथे सिक्युरिटी चेकिंग होईल, त्याशिवाय मला मध्ये तो जाऊ देणार नाही.
चल पटकन.
तिकडनं शिनू आणि इकडनं लोगन. बघा कशी चेकिंग करतो तो पूर्ण.
Security checking.
हां हां हीच आहे का, हीच आहे का. हम्म मग बसला आरामात. दोघं पण माझ्यासोबत घरात आले. मस्तपैकी अशी आरामात बसली आणि बघते तर काय, किचनमध्ये आज आईंनी सगळा स्वयंपाक बनवून ठेवलेला होता. असं बनवलेलं असलं ना तर इतकं भारी वाटतं, रिलॅक्स वाटतं. आज आईंनी बनवलं होतं वांग्याचं भरीत भाकर. तर जेवण झालं. मग संध्याकाळी बिग बॉस बघता बघता मी निवडायला घेतली कोथिंबीर, कारण की आज बनवायचे होते कोथिंबीरचे थालीपीठ. बिग बॉस बघत बघत, कारण की खूप सीझन झालेले होते दिवाळीमध्ये, मला बघायलाच भेटलं नाही. मग जे जे एपिसोड झालेले होते ते बघायला घेतले. हळूहळू एक एक एपिसोड बघत बघत कोथिंबीर निवडली. पीठ हे थोडंसं ओलं राहील, म्हणजे त्याला पाणी सुटेल असं पीठ मळायचं आहे. पूर्ण घट्ट पीठ मळायचं नाही, कारण की आपल्याला ज्या थालीपीठ करायचे आहे त्या तेव्हा पण आपल्याला पाणी टाकावंच लागतं थोडंसं थालीपीठ करताना. सो पीठ हे आधीच थोडंसं असं लुसलुशीत मळायचं. इथे झालं आहे आपलं पीठ असं मस्तपैकी रेडी. त्यानंतर म्हटलं थोडासा वरण भात करूयात. मग डाळ शिजवून घेतली वरण भातासाठी. गॅस हा माझ्याकडनं कधीच पटकन लागत नाही. डाळ शिजायला ठेवली मस्तपैकी. एका साईडला फोडणीची तयारी करायची होती, वरणाला फोडणी द्यायची होती. टमाटे चिरून घेतले.
बारीक अशा फोडी केल्या की मस्तपैकी असं छान वरण होतं.
आणि एका साईडला.
मिरच्या चिरायला घेतल्यात बारीक बारीक आणि पटापट पटापट सगळं तयार करायला घेतलं, कारण की मला जायचं होतं आज गंगेवर दीप दिवाळीसाठी. आमच्या नाशिकला खूप छान अशी दीप दिवाळी साजरी केली जाते. तुम्ही पण देखील नाशिकला आल्यावर नक्कीच भेट द्या गंगेला आणि गंगा आरती देखील आमच्या इथे सुंदर अशी होते. पटापट अशी तयारी मी करून घेतली आणि फोडणी द्यायला सुरुवात केली. सगळ्यात आधी भात टाकून घेतला कुकरमध्ये. एका साईडला भात शिजत होता आणि एका साईडला फोडणीची तयारी चालू होती. अद्रक लसूण हे आपण खलबत्त्यामध्ये कुटून घेतलं ना की खूप छान अशी चव येते मिक्सरपेक्षा तरी. मी मोस्टली तर असंच करते की अद्रक लसूण जे आहे ते खलबत्त्यामध्ये असं कुटून घेते बारीक बारीक आणि मग फोडणीला सोडते. पूर्ण वरणाला छान अशी चव येते, कारण की त्याचा वास लागतो पूर्ण वरणाला, त्यामुळे. तर आजची मेन डिश होती आपली ही कोथिंबीरचे थालीपीठ. तर कोथिंबीरच्या थालीपीठासाठी मी इथे तयारी करायला सुरुवात केली. सगळ्यात आधी कपडा घेतला, ओला कपडा ओला करून घेतला कपडा आणि त्यावर थालीपीठ जे आपलं पीठ होतं ते असं थापून घ्यायचं आहे. थोडासा पाण्याचा हात लावायचा, थोडासा असा तेलाचा हात लावायचा आणि तवा एकदम गरम असा तापू द्यायचा. आणि तवा तापल्यावर त्यावर तेल सोडायचं आणि मगच थालीपीठ कपड्यासहित त्याला लावायचं, कारण की आपण असं हाताने टाकून तर नाही टाकू शकत. डायरेक्ट कपडा घ्यायचा आणि तव्यावर सोडायचा आणि मगच आपलं थालीपीठ हे असं छान होतं, कुरकुरीत होतं. जेव्हा आपण थालीपीठ थापतो त्याला मध्ये मध्ये असे होल करायचे आणि त्याच्यामधून तेल सोडायचं, कारण की हे जे पीठ असतं ते एकदम जाड असं थापलेलं असतं, त्यामुळे त्याच्यामध्ये पूर्ण शिजण्यासाठी त्याला तेलाचीही आवश्यकता असतेच. म्हणून छोटे छोटे असे मी होल करून घेतले आणि त्याच्यामधून तेल हे आपण सोडूया. तवा पण तापलाय, आता मी थालीपीठ हे तव्यावर टाकते. अशा पद्धतीने मी थालीपीठ हे तव्यावर टाकलं आहे.
तुम्हाला जर थालीपीठची रेसिपी हवी असेल तर मी नक्कीच पुढच्या एका ब्लॉगमध्ये, छोट्याशा व्हिडिओमध्ये तुम्हाला ही जी रेसिपी आहे ती शेअर करेल. प्लीज मला कमेंट करून सांगा की तुम्हाला थालीपीठची रेसिपी हवी आहे का. छान असं थालीपीठ तयार झालं होतं. बघा, असे होल केले की मस्तपैकी ते शिजून जातं. त्यानंतर आई गेल्या होत्या गंगेवर आणि सगळ्यांसाठी प्रसाद आणला. लोगन बघा आईंकडे कसा बघतोय, मला कधी देता, मला कधी देता. तर मग मी लोगनला मस्तपैकी लाडूचा प्रसाद दिला आणि आपले थालीपीठ असे रेडी झाले होते. सोबत केला होता आपण वरण भात आणि आता जेवण करूयात आणि मग निघूयात डायरेक्ट गंगेकडे. सो आता आम्ही निघालोय गंगेवर जायला. रात्रीची वेळ होती, खूप अशी गर्दी होती, सगळीकडे पोलीसच पोलीस, गाड्याच गाड्या.
की खोज बताए, राम से चल के राम पे आए, प्रेम कोई हम और न जाने, राम से रूठे राम से माने, राम
गंगेवर आल्यावर इतकं मन प्रसन्न झालं ना की सगळीकडे फटाके उडतायत आणि इतकं छान असं प्रसन्न असं वातावरण आहे. लाखोनी पब्लिक होती, सगळ्यांकडे दिवे होते, सगळे दिवे लावत होते, काही गंगेमध्ये सोडत होते, काही आकाशात सोडत होते. खूप खूप छान असं वातावरण होतं. आणि तेवढ्यात मला एक माझी मैत्रीण भेटली. चला तर मी माझ्या मैत्रिणीला भेटवते. ही आहे छोटीशी किट्टी. काकूंनी तिला दीप दिवाळी बघण्यासाठी गंगेवर आणलं होतं. बघा कसे आकाशात असे सुंदर असे दिवे सोडले जात आहे.
हरि अनंत हरि कथा अनंता, कहहि सुनहि बहु विधि सब संता. राम रतन धन जो कोई पाए, जीवन भर रामायण गाए. मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजर बिहारी. राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय।
छान असं वातावरण बघून आता घराकडे जाण्याची इच्छा झाली आणि आम्ही घराकडे जायला निघालो. सो माझे व्लॉग्स आवडत असतील, माझे शॉर्ट्स आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. Thank you. Bye.